आखिरी खत. राघव एक छोट्या शहरातील साधा शाळा शिक्षक होता. त्याच्या आयुष्यात फार काही नव्हतं, फक्त पुस्तकं, विद्यार्थ्यांचं प्रेम आणि घरातली पत्नी मीरा. मीरा खूप हसतमुख होती, पण आतून एक रिक्तता तिचा पाठलाग करत होती. लग्नाला आठ वर्ष झाली तरी त्यांना मूल नव्हतं. सुरुवातीला त्यांनी हा विषय फार विचारात घेतला नाही, पण हळूहळू समाजाच्या बोलण्याने मीरा तुटायला लागली. मोहल्ल्यातील बायका कुजबुजत, बाळ नाही तर घर अधुरं वाटतं. काय फायदा इतकी वर्ष झाली तरी? रात्री मीरा चुपचाप रडायची, पण राघव तिचे अश्रू पुसून म्हणायचा, मीरा, मूल नसलं तरी काय झालं? तू आहेस ना, माझं जग तर पूर्ण आहे. एका पावसाळी रात्री राघव शाळेतून परतताना स्टेशनवर गेला. तेथे एक सहा वर्षांचा मुलगा कोपऱ्यात बसून थरथरत होता. कपडे फाटलेले, डोळ्यांत भीती. राघव जवळ गेला. काय नाव आहे बाळा? तो रडत म्हणाला, आरव. माझं आई बाबा गेले ट्रेनमध्ये. राघवचं हृदय हेलावलं. त्याने त्याला घरी आणलं. सुरुवातीला मीरा थोडी घाबरली. लोक काय म्हणतील, हा आपला नाही. राघव हसत म्हणाला, लोक आधीही बोलत होते, आता तरी चांगल्या कामासाठी बोलतील. हळूहळू आरव घराचा भाग बनला. मीरा त्याच्यासोबत खेळताना पुन्हा हसायला लागली. राघव रोज शाळेतून परतल्यावर त्याला शिकवायचा, गोष्टी सांगायचा. पहिल्यांदा घरात खऱ्या अर्थाने हास्य झळकू लागलं. एक दिवस राघवची तब्येत अचानक खालावली. डॉक्टरांनी चाचण्या केल्या आणि सांगितलं, कॅन्सरचं शेवटचं स्टेज. त्याच्याकडे काही महिनेच शिल्लक होते. राघवने ही गोष्ट मीरा आणि आरवपासून लपवली. तो पूर्वीपेक्षा जास्त हसायला लागला, जास्त प्रेम द्यायला लागला. रात्र झाली की तो टेबलावर बसून एक डायरीत पत्र लिहू लागला. आरवसाठी. बेटा, जेव्हा पहिल्यांदा पडशील, समज तुझे बाबा तुला उचलायला आहेत. जेव्हा पहिलं बक्षीस मिळवशील, माझ्या टाळ्यांचा आवाज तुला ऐकू येईल. पहिल्यांदा जेव्हा प्रेम करशील, लक्षात ठेव, तुझा बाबा तुला समजावेल. प्रत्येक दिवसाचं एक पत्र. हळूहळू राघव अशक्त होत गेला. एका रात्री हॉस्पिटलच्या बेडवर त्याने मीराचा हात धरला. मीरा, मला आयुष्याचं दुःख नाही. आनंद आहे की मी तुला आणि आपल्या मुलाला अपूर्ण सोडून जात नाही. आरव माझं स्वप्न आहे. त्याला माझ्या वाट्याचंही प्रेम दे. थोड्याच वेळात त्याचा श्वास थांबला. मीरा ओरडून रडली, पण त्याच्या चेहऱ्यावर शांत स्मित होतं. अंत्यसंस्कारानंतर मीराला टेबलावर ती मोठी डायरी सापडली. आरवसाठी बाबाचं प्रत्येक दिवसाचं पत्र. आरव मोठा होताना प्रत्येक टप्प्यावर ती पत्र वाचायचा. पहिल्या इयत्तेत गेला, पत्र वाचलं. बेटा, तुझा पहिला युनिफॉर्म घालून मी तुला दुरून पाहतोय. कॉलेजमध्ये गेला, पत्र वाचलं. बेटा, अभ्यासात जर थकलास तर लक्षात ठेव, तुझ्या पाठीवर माझा हात आहे.
नोकरीला लागला, पत्र वाचलं. पहिल्या पगारात तुझ्या आईसाठी एक साडी नक्की घे. आरव मोठा होऊन अधिकारी झाला. एका समारंभात भाषण करताना म्हणाला, मी आज जो काही आहे, माझ्या आईच्या अश्रूंनी आणि माझ्या वडिलांच्या अखेरच्या पत्रांनी घडवलं आहे. ते गेले, पण प्रत्येक शब्दात ते अजूनही माझ्यासोबत आहेत. संपूर्ण हॉल टाळ्यांनी दणाणून गेला. मीराचे डोळे पाणावले, पण हृदयात अभिमान होता. कारण तिचा राघव अजूनही जिवंत होता, पत्रांमध्ये, आठवणींमध्ये आणि आरवच्या प्रत्येक श्वासात. कधी कधी खऱ्या आई बाबा होण्यासाठी रक्ताचं नातं लागत नाही, पण प्रेमाचं नातं पुरेसं असतं. आणि काही लोक मेल्यानंतरही मेल्यासारखे नसतात. ते प्रत्येक शब्दात, प्रत्येक आठवणीत जिवंत राहतात.